तर नुकसान तर होईलच नाही, धान पाकर होईल ना जे आता. ह्या पावसाळ्यामुळे धान पाकर होण्याची शक्यता आहे ना. काय 10% होऊनच गेला आहे. अजून येईल तर मग 100% होऊ शकते. आता का 10% 25% झाला आहे. कापणी कालचीच आहे पक्क. काल पाऊस आला तर हा ओलावा झाला आता.
आज.
वाढण्याचे ठेवले आहे तो. ते आम्हाला भरपाई मिळायला पाहिजे. शासनांना आमची भरपाई लवकरात लवकर देण्यात यावा किंवा मिळायला पाहिजे.